वर ढगाला लागली काळ, अहय! वर ढगाला लागली काळ, पाणी थेंब थेंब गळ, बदा बद गळ, पच पच गळ, चप चप. <laughs> तर एक जणांनी कमेंट टाकली आहे मला, काय माहितीये का, काय गावठी बाई आहे. आता काय सांगू, काय गावठी बाई म्हणी, काय कपडे घालती, काय निसते जोरात जोरात गाणी म्हणती. आता काय सांगत होय. तर दादा, तुम्हाला का प्रॉब्लेम व्हायला लागलाय होय? हा, तुम्हाला का प्रॉब्लेम व्हायला लागलाय? मी माझी जिंदगी जगत आहे होय. तुम्ही तुमच्या घरचं बघा ना आधी, किती वाचलंय आणि किती फाटलंय. हा, तुम्ही घरचं नाहीत बघत आणि दुसऱ्याला कसे नाव उठवत हो? सांगा ना, आम्ही तुमच्या घरी आलोत का कधी? का आम्ही तुम्हाला म्हणलो तर तुमची बायको हे करते, तुमची पोरगी हे करते, तुमची माय हे करते, तुमची बहीण ते करते? तुम्ही दुसऱ्याला कशाबद्दल नाव ठेवता? एक जणी कमेंट टाकली, किती गावठी बाई आहे आणि हिला कसं माहिती आहे का, हिला अक्कल नाही आहे, ही गावाकडची आहे, गावाकडच्या लोकांना थोडी पण अक्कल नसती. तर तुला एक सांगायची गोष्ट, गावाकडचे लोक आहे ना लय चांगले असले तर उलट शहरापेक्षा लोकांपेक्षा तर लय चांगले असतात. का माहिती आहे का दादा, तुला सांगते एक गोष्ट, तुला दादाच बोलणार आहे, तो मला मस्त शिव्या दिला असं कमेंटमध्ये, पण तुला एकच सांगणार, तुला दादाच बोलणार. काय माहिती आहे का, शहराला जर आले ना गावाकडचे लोक, तुला एक गोष्ट सांगते, कोणी आहे ना पाणी सुद्धा देत नाहीये. त्यांच्या जर रिश्तेदार जर आले ना तर पाणी सुद्धा देत नाही. तर विचारतात, 2 घंटे झाले की विचारतात, गाडी कधीची आहे, असे विचारतात, गाडी कितीची आहे तुमची रिटर्नची, हा कधी निघणार आहात मग? तर हे तुमच्या सगळेच असं नाही सगळेच हेत म्हणून, शहराकडचे लोक पण लय काही काही लय दिलदार आहेत, लय चांगले आहेत. मी सगळेच म्हणणार नाही, नाही तर डबलमध्ये काही शहराकडले लोक मायावाले भाऊ बहीण मायावाले व्हिडिओ पाहतात, मुंबई पुणा नाशिकचे भाऊ बहीण माझे व्हिडिओ बघतात. आणि असं नाही ते चांगले आहेत, काही काही लय चांगले आहेत. पण काही काही जे असतात का 12 बोड्याचे तुझ्यावानी दादा, तर ते अशी त्याची सोच असती. पण गावाकडचे जे लोक असतात का, घरी जर कोणी पाहुणा आला ना तर पहिलं तर त्याला चहानीच आंघोळ घालतात बघ. सांगायची गोष्ट तुला, हा हे चहा पाजित आहे ते पाजत आहे, हे आमच्या गावाकडची खासियत आहे. आणि तुला सांगायची गोष्ट, मग तर माया राहण्यावर नको जाऊ की मी गावंढळ आहे तर अशी आहे तशी आहे. माया दारामध्ये जर कोणी मागणार जर आलं ना, एखादा लंगडा पांगडा भिकारी जर असला ना आला ना, तर भिकारी म्हणणार नाही आहे मी, कारण की कोणाला हे नाही म्हणू, पण जर मागणार आला ना जर कोणी, तर मी त्याला चहा पाणी प्यायल्याशिवाय जाऊ देत नाही. दोन घास खाऊ घालते, काही काय ना चटणी मिरची का असं, तुझ्यासारखी नीतिमत्ता नाही माझी.